मराठ्यांच्या आरक्षणाचा लढा संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभा केला आहे. या घडीचे लाईव्ह क्षणचित्र आपण आंतरवली सराटीतून बघत आहोत. Dnyandev Kashid Official यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मित्र हो, आपण गरजवंत मराठ्यांचा लढा आमरण उपोषण आंतरवली सराटीतून या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आपल्या Dnyandev Kashid Official यूट्यूब चॅनलवर पाहत आहोत. दिवसभर प्रत्येक घडीचं प्रत्येक चित्र आणि प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या Dnyandev Kashid Official यूट्यूब चॅनलवरून आपण केलेलं आहे. दिवसभरातले व्हिडिओ आपण कुठून बघितले आणि हा व्हिडिओ देखील आपण कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचे 7:26 झाले, तरी देखील संध्याकाळी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंतरवली सराटीमध्ये नागरिकांची दादांना भेटण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. हे सगळे मराठा सेवक आपल्याला दिसत आहेत, कारण दिवसभर दादांच्या सोबत लोक असतात, संध्याकाळी देखील दादांच्या सोबत लोक असतात आणि विशेषतः संध्याकाळी इथे लोकांची जास्त गरज असते. गोदा पट्ट्यातले, गोदावरी नदीच्या या पट्ट्यातले अनेक बांधव या ठिकाणी असतात आणि सगळेजण दादांना भेटत असतात. हे मावळे देखील रात्रभर या ठिकाणी ड्युटी करतात आणि दादांचं संरक्षण या ठिकाणी करण्याचं काम करत असतात. अतिशय कठोर असं आमरण उपोषण आंतरवली सराटीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं सुरू आहे. आपण बघत आहोत या घडीची लाईव्ह क्षणचित्र. आता दादा तुम्ही उपोषण करू नका सगळेजण म्हणतायत, परंतु दादा मात्र आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि दादांनी सांगितलंय की अभी नहीं तो कभी नहीं अशी एकूण परिस्थिती आहे. महेश शिंदे नाशिकवरून धन्यवाद. धर्मराज मिरगे धन्यवाद सर, धन्यवाद. सगळ्यांच्या कॉमेंट्स मी घेणार आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का आणि या घडीचं चित्र तुम्हाला स्क्रीनवरती स्पष्ट दिसतंय का हे देखील लिहायला विसरू नका. या ठिकाणी राज्यभरातून आलेले सगळे लोक आहेत, दादांशी संवाद करतायत, दादांसोबत चर्चा करतायत आणि दिवसभरातली चर्चा या ठिकाणी आज पहिलाच दिवस आहे आमरण उपोषणाचा. दादा थोडे थकलेले आहेत. दीपक देसलकर आहेत, हाय म्हणतायत. प्रवीण जय धन्यवाद सर, धन्यवाद. सगळ्यांच्या कॉमेंट्स मी वाचतोय. हा व्हिडिओ तुम्ही लाईव्ह कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. आंतरवली सराटीतलं हाच तो मंच आहे. 11 महिन्यापूर्वी आंतरवली सराटीत या आमरण उपोषणाला सुरुवात झाली होती आणि आता पाचव्यांदा आमरण उपोषण सुरू आहे. सरकारची आता जबाबदारी वाढलेली आहे. सरकारने ठोस निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर दादांना न्याय द्यावा, समाजाला न्याय द्यावा. तर तोपेजी म्हणतायत इथे कोण आलंय, कोणी आलेलं नाही, हे मराठा सेवक आहेत, दादांशी चर्चा करतायत संभाजीनगरहून, नांदेडहून, त्याचबरोबर जगदीशजी साळुंखे लाईव्ह आहेत. सगळ्यांचं या लाईव्हमध्ये स्वागत आहे. मित्रो, हा व्हिडिओ तुम्ही बघत आहात, 101 लोक आता लाईव्ह बघतायत. प्रत्येकाला विनंती आहे, हा व्हिडिओ लाईक करा. आपली एक लाईक सुद्धा आम्हाला खूप बळ देते.
बागवान जे आहेत जालन्यावरून बघतायत, धन्यवाद साहेब, मनापासून धन्यवाद. आता 132 लोक बघतायत आणि प्रत्येकाने एक लाईक केली तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो, म्हणून आपल्याला विनंती आहे हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा हा लढा आहे. आंतरवली सराटीमध्ये 11 महिन्यापूर्वी मराठा आरक्षणाचं रणशिंग फुंकलं गेलं होतं. रामहरी म्हणतायत दादांची काळजी घ्या. नक्की दाभाडे साहेब बीडहून आहेत. एक मराठा लाख मराठा म्हणतायत शरदजी. डॉक्टर विलास तांगडे आहेत, धन्यवाद साहेब. कन्नड कोळवाडीहून आहेत, जालना लातूर येथून आहेत, जालना येथून उद्धवजी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि 152 लोक आता लाईव्ह बघतायत. प्रत्येकाची एक लाईक सुद्धा आम्हाला खूप बळ देते. आता 179 लोक लाईव्ह बघतायत. दादाची काळजी घ्या. पुण्यावरून काही बांधव या ठिकाणी लाईव्ह आहेत. वेगवेगळ्या भागातून आणि परिसरातून हिंगोलीकर तर आहेत. हिंगोलीचे फौजी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, तुम्हाला दाखवतो मी. दादांच्या सुरक्षेसाठी ते तैनात आहेत आणि दादांची खूप चांगल्या पद्धतीने सेवा करतात. हे हिंगोलीचे फौजी आहेत. हिंगोलीच्या फौजींसाठी एक कॉमेंट्स नक्की लिहा. काही काळ्या टी शर्ट येत आहेत, काही साध्या कपड्यावरती आहेत, परंतु दादांच्या सेवेत ते तैनात आहेत आंतरवली सराटीमध्ये. पुण्यावरून दादा जोडले गेलेले आहेत. 7 कोटी मराठ्यांचं नेतृत्व मनोजदादा जरांगे पाटील. केशव हरी साळुंके दुगाव नांदेड येथून जोडले गेले. दादांना सांगा तुम्ही पाडापाडी करू नका, आपले उमेदवार उभे करा. निश्चितच दादा योग्य निर्णय घेतील. सर्वांना जय शिवराय. उमरगा येथून काही बांधव या ठिकाणी लाईव्ह बघतायत. कोणी कितीही वाईट बोलू द्या, आपण संतांच्या विचारांच्या परंपरेचे पाईक आहोत. कोणी वंदा कोणी निंदा, आरक्षण मिळवून देणे हाच आमचा धंदा. परभणीकर आहेत लाईव्ह, लातूरहून लाईव्ह आहेत. ओनली जरांगे पाटील म्हणतायत. भीमा शिंदे धन्यवाद. जालनाकर आहेत. कैलास खांडे भराड घोडेगाव येथून आहेत. कैलासजी सातत्याने आपल्या चॅनलवर लाईव्ह असतात. जय शिवराय. रेवगावहून जालना इथून काही बांधव या ठिकाणी लाईव्ह आहेत. सोपानजी रोखंडे या ठिकाणी लाईव्ह आहेत. ओम गेवराई येथून लाईव्ह आहेत. धन्यवाद तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. छत्रपती संभाजीनगर फौजींचे मराठा समाज आभारी असं मनोज मेटे म्हणतायत. धन्यवाद. शुभम तुपे म्हणतायत. तुपेवाडी हिंगोली छत्रपती संभाजीनगर येथून दादांवर प्रेम करणारी मंडळी हा व्हिडिओ लाईव्ह बघतायत. मला सांगा दादा तुम्हाला स्क्रीनवर दिसतायत का? आणि दुसरी गोष्ट, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? धाराशिवमधून आहेत, गेवराईमधून. शेवटी सत्याचा विजय होणार. हर हर महादेव म्हणतायत. धन्यवाद लोक. मारुती पाटील आहेत आष्टी तालुक्यातून, काही जण आहेत. परभणी आवाज पोहोचतोय असं म्हणतायत. धन्यवाद. परभणीकर आहेत. जय भवानी जय शिवाजी, परतूर तालुका. धन्यवाद. जालनाकर बनगाव धन्यवाद. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. 368 लोक, 295 लोक लाईव्ह बघतायत. प्रत्येकाने एक लाईक दिली तर आपल्या चॅनलचं बळ वाढतं, म्हणून आपल्याला विनंती आहे प्रत्येकाने हा व्हिडिओ लाईक करा. 295 लोकांनी एकत्रित लाईक केलं तर 295 जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. Mumbai वरून मुंबईवारी कधी म्हणतायत, नक्की दादा सांगतील. आवाज येतोय म्हणतायत. धन्यवाद. एक मराठा लाख मराठा बाळासाहेबजी देशमुख आहेत. धन्यवाद.
निश्चितच विधानसभेचा विचार सुरू आहे. सरकार काय निर्णय घेते त्याकडे आपल्या सर्वांचं लक्ष आहे. हिंगोली, Mumbai.
चॅनल कोणते?
आपण Dnyandev Kashid official YouTube चॅनलवरून या घडीची लाईव्ह क्षणचित्र आंतरवाली सराटीतून बघत आहोत. 290 लोक आता लाईव्ह बघतायत. प्रत्येकाची एक लाईक आली तर मनापासून आभार म्हणतायत मेटे साहेब, धन्यवाद. पंढरपूर येथून अशोकजी, परभणी, बीड बलभीम कॉलेज, सुरतहून जय शिवराय, धन्यवाद. कदम पांडे उमरगा तालुक्यातून आहेत. गंगाखेड परभणी येथून काही जण लाईव्ह बघतायत. मोठ्या प्रमाणात समाज बांधव गंगाखेड परभणी येथून नामदेवजी आहेत, बबनजी आहेत. गुड कंटेंट, धन्यवाद बबनजी. Mumbai वरून चलो Mumbai म्हणतायत सोपानजी, धन्यवाद. सगळ्यांचे धन्यवाद कॉमेंट्स लिहिल्याबद्दल. दादाला का या ठिकाणी बीडच्या शिरसाळे येथून आहे, धन्यवाद. धन्यवाद सगळ्यांचे. परभणी गंगाखेड येथून काही बांधव आहेत, धन्यवाद. नेवासा येथून आहेत, गंगाखेड परभणी येथून आहेत. आणि हा मराठ्यांचा ढाण्यावाग आहे. इथे CCTV कॅमेरे लावलेले आहेत आणि हा आहे TV9चा कॅमेरा. रात्रंदिवस मीडिया इथे आहे, त्यामुळे काही काळजी करू नये हितचिंतकांनी. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. नांदेड येथून आहेत काही बांधव, मालेगाव येथून काही बांधव आहेत. तर बांधवांनो, जरांगे पाटील नावाचा हा ढाण्यावाघ ऑन कॅमेरा आमरण उपोषण करतो, त्यामुळे हितचिंतकांनी काळजी करू नये दादांची. अन्न पाण्याशिवाय हे आमरण उपोषण सुरू आहे. लातूर तांदूळजा येथून बांधव बघतायत, जिंतूर सावरगाव येथून बांधव बघतायत. जय शिवराय सगळ्यांना. शरद जे आहेत धन्यवाद. शोभानगर येथून काही बांधव आहेत, दादांची काळजी घ्या. आणि या ठिकाणी आता डॉक्टर पोहोचलेले आहेत. या घडीची मोठी बातमी आहे, डॉक्टर पोहोचलेले आहेत. काय विनंती करतात डॉक्टर दादांकडे, काही दादा उपचार घेतात का, आणि ह्याच्याकडे आपल्याला आता लक्ष द्यावं लागेल. डॉक्टरांचं पथक या ठिकाणी आलेलं आहे. या घडीची लाईव्ह बातमी आहे. डॉक्टर या ठिकाणी आलेले आहेत आणि दादांची काय काय तपासणी करतात हे आता आपल्याला पाहायला मिळेल. डॉक्टरांचं पथक या ठिकाणी आता आलेलं आहे. एक डॉक्टर मॅडम आणि एक डॉक्टर सर, डॉक्टर या ठिकाणी आलेले आहेत. आपण निश्चितपणे बघणार आहोत की डॉक्टरांशी दादा बोलतात का, त्यांना प्रतिसाद देतात का किंवा त्यांची तपासणी करू देतात का, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. डॉक्टर या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आंतरवली सराटीतून आता ही बातमी आहे. डॉक्टर या ठिकाणी पोहोचलेले आहेत. दादांच्या प्रकृतीची ते विचारपूस करणार आहेत आणि नेमकी दादांची प्रकृती आता कशी आहे हे आपल्याला कळेल. ते काय काय तपासतात हेही त्या ठिकाणी आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आणि डॉक्टर आणि या ठिकाणी मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. आताच दरेकरला दादा उद्या सकाळी 10 वाजता उत्तर देतील, त्यामुळे काळजी नसावी. सोलापूर जिल्ह्यातून भालकी येथून सगळेजण काळजी घ्या असं म्हणतायत. इतके दिवस वरपगाव, खांडेभरड, नेवास्याहून आपले बांधव म्हणतायत तुम्ही करू नका आमरण उपोषण. केज बीड येथून काही बांधव जोडले गेलेले आहेत आणि आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून आपण या घडीचे लाईव्ह क्षणचित्र बघत आहोत आणि दादा या ठिकाणी आमरण उपोषण करतायत. उपोषण करू नका, दादांना सांभाळा. अतिशय काळजी व्यक्त करणाऱ्या सगळ्यांच्या कॉमेंट्स या ठिकाणी येत आहेत आणि आपल्याला प्रार्थना आहे सगळ्यांना की आपल्या चॅनलचं बळ वाढविण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा. आपली प्रत्येकाची एक लाईक देखील आम्हाला खूप बळ देते. 384 लोक या घडीला ही लाईव्ह क्षणचित्र बघतायत आणि या घडीची बातमी आहे की डॉक्टरांचं पथक या ठिकाणी आलेलं आहे आणि डॉक्टर आता दादांची कशी तपासणी करतात, काय काय तपासतात, निश्चितच त्या ठिकाणी ते तपासणार आहेत आणि डॉक्टरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या घडीची बातमी आहे आंतरवाली सराटीमध्ये संध्याकाळचे 8 वाजता आहेत, 7 वाजून 35 मिनिटं झालेली आहेत आणि पुण्यावरून अंबाजोगाई, जामखेड, राज्यातल्या कानाकोपऱ्यातून निश्चितच दरेकरांना उद्या सकाळी 10 वाजता पत्रकार परिषद दादा उत्तर देतील. पुण्यावरून आहेत काही लोक, केजवरून आहेत. उपोषण करू नका अशी दादांकडे सगळेजण आग्रही मागणी या ठिकाणी सगळ्यांची आहे आणि आपल्या सगळ्यांची रास्त मागणी आहे. धन्यवाद. हॅलो चंद्रकांतजी, धन्यवाद तुमचे, धन्यवाद. फक्त तुम्ही व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या बांधवांनाही सबस्क्राईब करायला सांगा. दादांची काळजी सगळेजण व्यक्त करतायत. प्रत्येकाची कॉमेंट्स एकच आहे, दादांची काळजी. आज आमरण उपोषणाचा हा पहिला दिवस आहे आणि या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना तपासण्यासाठी डॉक्टर आले. सर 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 ओ सर, ओ सर, डॉक्टर आले. सर, ओ सर, डॉक्टर आलेले आहेत. या ठिकाणी डॉक्टरांचं पथक आंतरवाली सराटीमध्ये या ठिकाणी आलेलं आहे. या घडीचे लाईव्ह क्षणचित्र आहेत आणि आपण बघत आहोत की डॉक्टर या ठिकाणी आलेत आणि दादांची तपासणी या ठिकाणी करत आहेत. या ठिकाणी डॉक्टर आलेले आहेत.
हो दादा, चला साईडला या थोडं.
या ठिकाणी डॉक्टर आलेले आहेत आणि डॉक्टर रक्तदाब चेक करत आहेत. सर्वांना जय शिवराय. डॉक्टर आलेले आहेत, डॉक्टर दादांची तपासणी करत आहेत.
SABCचे सर्टिफिकेट भेटत नाही, त्यावर निश्चितच एक व्हिडिओ बनवू आपण. बद्रीनाथजी सावरत आहेत. बळीराजा फाउंडेशन, मराठा प्रांतवाचक शब्द आहे, मराठा आणि कुणबी एकच आहे. धन्यवाद युवराजजी, धन्यवाद. वसुदेव जी धन्यवाद, ठाण्याहून आहेत. जय जवान, परभणीच्या फौजींना सलाम, धन्यवाद. या ठिकाणी डॉक्टरांची आरोग्य तपासणी होत आहे आणि आरोग्य तपासणी करताना डॉक्टर फोटो देखील काढून घेत आहेत, कशी आहे प्रकृती दादांची. या ठिकाणी दादांचं वजन मोजलं जात आहे. दादांचं वजन किती आहे हे मोजलं जात आहे. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आमरण उपोषणाच्या पहिल्या दिवशी डॉक्टर तपासणी करत आहेत आणि या ठिकाणी त्यांचं वजन देखील या ठिकाणी मोजलं जात आहे. डॉक्टर या ठिकाणी दादांना तपासत आहेत. डॉक्टरांकडून दादांच्या आरोग्याची तपासणी केली जात आहे. या घडीचे लाईव्ह क्षणचित्र अंतरवाली सराटीतून आपण लाईव्ह बघत आहोत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आम्हाला बळ देण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा.
डॉक्टरांनी या ठिकाणी दादांच्या आरोग्याची तपासणी केलेली आहे आणि तपासणीनंतर डॉक्टर दादांसोबत संवाद साधत आहेत. या ठिकाणी डॉक्टर दादांसोबत संवाद साधत आहेत आणि काहीतरी महत्त्वाचं डॉक्टर या ठिकाणी बोलत आहेत. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आहेत आपण Dnyandev Kashid Official यूट्यूब चॅनलवरून बघत आहोत. संध्याकाळचे 8 वाजत आलेले आहेत आणि या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपल्या चॅनलवरून थेट आंतरवली सराटीतून तास डॉक्टरांनी दादांच्या आरोग्याची तपासणी केलेली आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित आहेत दादांना भेटण्यासाठी. तर मित्रो, यानंतर एक वेगळं चित्र तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. या ठिकाणी संध्याकाळ होत आलेली आहे आणि इथं आलेल्या राज्यभरातून आलेल्या मराठा समाज बांधवांची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांच्या जेवणाची देखील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यवस्था केलेली आहे, ते देखील मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. या घडीचे लाईव्ह क्षणचित्र आहेत आंतरवली सराटीतून. राज्यभरातून लोक दादांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण बघत आहोत की मोठ्या प्रमाणात नागरिक दादांना भेटत आहेत आणि दादांना भेटून आरोग्याची काळजी घ्यावी यासाठी ते या ठिकाणी सुचवत आहेत. दादांकडे धरा असा कॅमेरा, दादांकडे धरा. तर मित्रो, या ठिकाणी दादांचं आमरण उपोषण सुरू आहे आणि आपल्याला मी दाखवतो की राज्यभरातून जे मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत दादांना सपोर्ट करण्यासाठी, त्यांच्या जेवणाची कशा पद्धतीने या ठिकाणी व्यवस्था केली जाते आणि कशा पद्धतीने येथं आलेला माणूस उपाशी राहणार नाही याची काळजी घेतली जाते. आता मला सुद्धा भूक लागलेली आहे, मी सुद्धा जेवणाचा आनंद घेणार आहे. या ठिकाणी भात आणि लोणचं, वरण भात या ठिकाणी अशा पद्धतीची बाहेरून आलेल्या बांधवांची व्यवस्था केलेली आहे. कोणी उपाशी राहू नये याची काळजी या ठिकाणी घेतली जाते आणि हे आहे आंतरवलीकरांचं प्रेम आणि हे आहे माणुसकी. या ठिकाणी आंतरवलीकरांच्या माणुसकीचं दर्शन होतंय. दिवसभर गेल्या 10 महिन्यापासून हा उपक्रम सुरू आहे आणि दादांना साथ देण्यासाठी, खंबीर साथ देण्यासाठी हे सगळे, हा धन्यवाद धन्यवाद, हे सगळे झुंजार लढवय्ये ह्या रणरागिणी आहेत, हे सगळे मावळे सैनिक आहेत. दादांना साथ देण्यासाठी या ठिकाणी कंटिन्यू असतात आणि इथं आलेला एकही माणूस उपाशी राहू नये ही काळजी आंतरवली सराटीकर या ठिकाणी घेत असतात आणि म्हणून अशा प्रकारची जेवणाची व्यवस्था आपल्याला पाहायला मिळते. अशा प्रकारे लोक स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी काम करत असतात आणि वरण भात आणि लोणचं असं या ठिकाणी आलेल्या या नागरिकांची गैरसोय होऊ नये. एकीकडे आपला योद्धा उपाशी आहे, त्याच्या पोटात अन्न पाण्याचं कण नाही, सकाळपासून उपाशी आहे, परंतु या ठिकाणी आपण मात्र त्या ठिकाणी व्याकुळ आहोत आणि प्रत्येक घास घेताना दादांची या ठिकाणी आठवण प्रत्येकाला या ठिकाणी होत आहे की आपला योद्धा या ठिकाणी लढत आहे, परंतु या ठिकाणी योद्ध्याला साथ देण्यासाठी ही सगळी मंडळी उपस्थित आहेत आणि म्हणून या घडीची सगळी लाईव्ह क्षणचित्र आपल्याला दाखवली आंतरवली सराटीच्या याच ऐतिहासिक मंडपातून. हाच तो ऐतिहासिक मंडप आहे जिथे मराठा आरक्षणाची ठिणगी आणि मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणी प्रकट झाली आणि आज मोठी याचं रूपांतर मोठ्या ह्याच्यात झालेलं आहे आणि अतिशय ही मागणी पटलावरती आलेली आहे. आणि ह्याच आंतरवली सराटीतल्या ह्याच मंडपातल्या ह्याच दादांच्या घणाघाती भाषणांमुळे, दादांच्या आमरण उपोषणामुळे Maharashtra तल्या कोट्यवधी लोकांना कुणबी प्रमाणपत्राचा लाभ मिळाला आहे आणि ते आता ओबीसी आरक्षणाचा लाभ घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे आहे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभा केलेल्या लढ्याचं यश आणि हे यश आपण बघतो आहोत आणि मोठ्या प्रमाणात नागरिक दादांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आंतरवली सराटीमध्ये पहिल्याच दिवशी. उद्या आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे. हिंगोलीची सगळी संपूर्ण टीम काळ्या टी शर्टमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आहेत. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त पुढे शेअर करा. मित्र हो, आंतरवली सराटीतली ही सगळी लाईव्ह दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवताना थोडीशी मेहनत घ्यावी लागत आहे, परंतु आपली एक लाईक आणि एक सबस्क्राईब आम्हाला खूप बळ देते. म्हणून चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा. दादांसोबत फोटो घेण्यासाठी आग्रह करतायत, बरेच जण भेटण्यासाठी आग्रह करतायत, आपलं म्हणणं दादाच्या समोर मांडतायत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. अशा पद्धतीने या ठिकाणी मराठा सेवक आहेत, या मंडपामध्ये लाईटची व्यवस्था करताना ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रत्येक जण मिळेल ते काम या ठिकाणी करत असतो आणि एनकेन प्रेमाने या आमरण उपोषणाला या ठिकाणी या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने या ठिकाणी योगदान देत असतो. हिंगोलीचे आपले दादा आहेत या ठिकाणी आणि आंतरवली सराटी आणि अशा प्रकारे या ठिकाणी तारक दादा आहेत आणि या ठिकाणी सहकार्य करतायत लाईट लावण्यासाठी, कारण अंधारात लोक या ठिकाणी आहेत आणि अंधारातले लोक हे उजेडात आणण्यासाठी हा सगळा प्रसंग आहे. या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आपण आंतरवली सराटीतून बघत आहोत. मित्रो, आम्हाला बळ ताकद देण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद सर्वांचे मनापासून आभार आणि धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.